तिळाच्या वड्या खुसखुशीत असतील तर छान लागतात आणि तोंडात ठेवल्यावरती विरघळतात, पण याच वड्या कधी कडक होतात तर कधी खूप ठिसूळ. ठिसूळ झाल्या तर एक वेळ ठीक, पण कडक झाल्या तर त्या चावता चावत नाहीत. घरात लहान मुलं आणि वयस्कर मंडळी असतील तर त्यांना अशा वड्या खाताना फारच त्रास होतो. आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट तिळाची वडी बनवण्याची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वात आधी आपण ज्या भांड्यावरती चिक्की बनवणार आहोत त्या ताटाला किंवा पोलपाट लाटण्याला तूप लावून घ्यायचं. आता सर्वात आधी आपण कढईमध्ये तीळ भाजून घेणार आहोत. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मध्यम आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे. हलके असल्यामुळे तीळ हे पटकन भाजले जातात, त्यामुळे ते सतत हलवत राहायचे, नाहीतर पटकन लाल होण्याची शक्यता असते. हे भाजलेले तीळ आता गार होण्यासाठी बाजूला काढून ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणेसुद्धा मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे देखील आता भाजून झालेले आहेत, ते सुद्धा गार होण्यासाठी आता बाजूला ठेवून द्यायचे. शेंगदाण्यांची मी सालं सोलून घेतलेली आहेत. हे शेंगदाणे जाडसरच खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. मिक्सरमध्ये जर शेंगदाणे दळले तर ते अगदी बारीक कूट होऊन जातो. जर खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे बारीक केले तर खाताना देखील शेंगदाण्याचे तुकडे लागतात. पण जर का तुम्हाला अगदी बारीक कूट पाहिजे असेल तर तुम्ही तो मिक्सरमधून सुद्धा करू शकता. अशा प्रकारे जाडसरच शेंगदाणे ठेवलेले आहेत. आता आपण गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. तूप घालून गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आणि त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ सतत हलवत राहायचा म्हणजे तो खालून लागत नाही. गूळ देखील आता वितळला गेलेला आहे. ह्या गुळाचा पाक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ह्या गुळाचे थेंब टाकायचे. जर का गूळ अजून मऊ असेल तर हा पाक अजून तयार झाला नाही असं समजायचं. अजून पाक तयार झालेला नाहीये. पुन्हा दोन मिनिटांनी गुळाचा पाक झाला की नाही हे चेक करायचं. अशा प्रकारे जर हा गूळ हाताने सहज त्याचे तुकडे होत असतील तर हा पाक परफेक्ट तयार झाला आहे असं समजायचं. आता ह्या पाकामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. सोडा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता पाकाला छान फेस आलेला आहे. सोडा टाकल्यामुळे चिक्की खाताना चिकट लागत नाही. गॅस हा अगदी बारीक ठेवलेला आहे. आता ह्या पाकामध्ये मगाशी भाजलेले तीळ घातलेले आहेत आणि बारीक केलेले शेंगदाणे घातलेले आहेत.
अर्धा चमचा वेलचीची पूड घातलेली आहे. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस खूप फास्ट करावी लागते. गॅस यावेळी बंद केलेला आहे. हे मिश्रण एक मिनटं परतून घ्यायचं आणि पटकन ग्रीस केलेल्या भांड्यावरती काढून घ्यायचं. इथे हे मिश्रण मी तूप लावलेल्या पोलपाटावरती काढून घेतलेलं आहे आणि लगेचच लाटण्याने त्याच्या वड्या थापून घ्यायच्या. ह्या वड्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड ठेवू शकता. हे मिश्रण गरम असतानाच त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या. जर का हे मिश्रण थंड झालं तर त्याच्या वड्यानंतर कापता येत नाहीत. ह्या वड्या जर जास्त मऊ किंवा चिकचिकीत होतात असे वाटले तर त्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचा कूट घालायचा, त्यामुळे वड्या पाडायला देखील मदत होते. वड्या आता तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सहज त्या हाताने तुटत आहेत. छान कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे ह्या वड्या तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.